नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
बीडी बाय ईडी तुम्ही चुकीची तपासणी केलेली आहे आणि अनेक कागदपत्रांची पूर्तता त्यांच्या नियमांप्रमाणे, जे रूल्स अँड रेग्युलेशन असतात टेंडर ॲक्टप्रमाणे, त्याप्रमाणे केलेलं नाही. तर आपण ती तपासून घ्यावी आणि ही सदर 100% निविदा चुकीची आहे. त्यामुळे दुसरा मुद्दा असा, पुन्हा ही निविदा 15% अबोव नाही. ही 140 कोटीची निविदा 15% अबोव म्हणल्यानंतर त्याचे जी काय 22-24 कोटी रुपये होणार होते अधिकचे, जे पैसे कुणाला भरावे लागणार होते, हे पैसे धाराशिवकरांच्या, आमच्या मायबाप जनतेला भरावे लागणार होते. हे पैसे म्हणजे आपल्या धाराशिवच्या लोकांना कर रूपाने ते भरावे लागणार होते. आणि मग ही सगळी वस्तुस्थिती आम्ही पालकमंत्र्यांच्या लक्षात आणून दिली आणि पालकमंत्र्यांनी ही सगळी वस्तुस्थिती सगळ्या वरच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा वरचे सगळे अधिकारी, वरिष्ठ सचिवालयाच्या अधिकाऱ्याला निदर्शनास आणून दिली आणि त्यांनी सांगितलं की ह्यामध्ये चुका झालेल्या आहेत. टेंडर रिकॉल केलं तर ही 22 कोटी आधीची जाणार आहेत बाबूचे, ती जाणार नाही. धाराशिवकरांचा आणि शासनाचा देखील फायदा होईल, स्पर्धा होईल, कारण हे टेंडरसुद्धा मॅनेज केलेला प्रकार आहे आणि ह्याच्यामध्ये बराच शासनाचा फायदा होईल, धाराशिवकरांचा लोकांचा फायदा होईल. अशा पद्धतीने आम्ही तक्रारी केल्या गेल्या. त्याच्या अनुषंगाने मग पुन्हा ती मुख्याधिकारी सुद्धा पुढे तक्रार केली की त्यांनी कामामध्ये कसूर केला, रस्त्याची गरज आहे त्या ठिकाणी तो रस्ता आपण आयडेंटिफाय करावा तर घ्यावा. तसं न करता असे दोन चार ठिकाणी आहेत. ST colony सांगा रोडच्या ठिकाणी असाच एक प्रकार घडलेला आहे. प्रभाग क्रमांक 15मध्ये असाच एक प्रकार घडलेला आहे. समतानगरमध्ये असाच एक प्रकार घडलेला आहे. ज्या ठिकाणी जिल्हा नियोजन समिती व शासनाच्या विविध माध्यमातून ऑलरेडी कामं मंजूर आहेत, पालिकेने हे सगळी तपासणी केली नाही. पालिकेतनी वस्तुस्थिती त्या ठिकाणी जाऊन पंचनामे करणं अपेक्षित असताना पालिकेने ते पालिकेच्या ऑफिसमध्ये बसूनच ह्याचा फोन आला की ती रस्ता घे, ह्याचा फोन आला की ती रस्ता घे, अशा पद्धतीने वशिलेबाजीवर त्यांनी 59 रस्ते आयडेंटिफाय केले. तरी चुकीचं केलं, त्याच्यामुळं आम्ही तक्रारी केल्या. नंतर टेंडर की ह्याने हातापाया पडले, त्यांनी पक्षप्रवेश करतो म्हणला म्हणून पालकमंत्र्यांनी स्थगिती द्यायला सांगितली. ही स्थगिती फडणवीस सरकार दिलेली स्थगिती आहे. ती स्थगिती का तुमच्या आमच्या घरची स्थगिती नाही. आम्ही वस्तुस्थितीप्रमाणे तक्रारी केल्या आणि त्याप्रमाणे स्थगिती दिली गेली. आता ह्याच्यानंतर ह्याच्या पुढची मागणी आता अशी आहे, ह्याच्यामध्ये जो काय गैरव्यवहार, आर्थिक व्यवहार जेवढा मोठ्या प्रमाणात झालेला आहे, याची राज्य शासनाकडे आम्ही उद्या सोमवारी जाऊन सगळे पदाधिकारी जाऊन मागणी करणार आहे की याच्यावर उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची नेमणूक झाली पाहिजे, या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, आर्थिक लागेबांधे यांचे CDR तपासले पाहिजे. म्हणजे बघा, ह्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर, 28 ऑक्टोबर कालच्या स्थगितीपर्यंत ते पुन्हा कोणाचे कॉल पुन्हा कोणाला घेतली. पुढची भूमिका आमचीच असणार आहे की आम्ही यासाठी चौकशीची मागणी केली आहे आम्ही सुद्धा, आणि या प्रकरणात दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, ही आमची भूमिका.
नागरिकांचं आंदोलन होतं.
तर बघा, कालचं आंदोलन तुम्ही बघितलंय की मला माझ्या माझ्या माहिती मला प्रश्न पडलाय. आणि बघा, आम्ही शिवसैनिक आहे, जी वस्तुस्थिती आहे आम्ही ती मांडणार, जे खरं आहे आम्ही ते बोलणार, आम्ही खोट्या समर्थन करणार.
काम तर आमच्याच सरकारनं मंजूर केलेलं आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, आमच्या पालकमंत्र्यांनी मंजूर केलेलं आहे. ते देखील तुम्ही म्हणता आम्ही मंजूर केले, ठीक आहे बाबा तुम्ही केले, पण एवढ्या प्रमाणात 15% अपमान करायचं, त्याला पुन्हा पाठीशी घालायचं, तर ही जी चुकीचं आहे ती चुकीचं आहे. ती मनाची ताकद आम्ही शिवसैनिकामध्ये आहे. आणि म्हणून ही सगळी प्रक्रिया होत असताना बरं का, नंतर पालकमंत्र्यांच्या तक्रारीच्या अनुषंगानं ज्या नगर सचिवालयामध्ये ज्या सुनावण्या झाल्या, ज्या राज्य प्रकल्प समितीने हेरिंग घेतली, राज्य प्रकल्प समितीने बघा 11 जूनला राज्य प्रकल्प समितीने एक बैठक घेतली, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिली.
मुख्याधिकाऱ्याला दिले का कोणाला दिले?
आता थोडंसं मला अजून स्पष्ट त्यामध्ये आहे, 100% तशीच परिस्थिती आहे. मला जी माहिती मिळायला लागलेली आहे, माझ्याकडे काय डाटा आज आलेला आहे की म्हणून CDR तपासण्याची आम्ही मागणी केलेली आहे, तर पालन होत नाही, म्हणून आपण याच्यावर कारवाई करावी अशी तक्रार देखील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आम्ही पालकमंत्र्यांकडे केल्या. त्यावेळेसच्या आमचे तानाजीराव सावंत साहेब असतील, आमचे आत्ताचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब असतील. आणि बघा मी स्वतः 14/5/2025ला ही तक्रार दिलेली आहे. नगर सचिवालय, नगर विकास विभाग आणि प्रताप सरनाईक साहेबांना तक्रार दिली. ही तक्रारीमध्ये मी अनेक मुद्दे घातले की ही 59 कामं करत असताना ऑलरेडी 59 कामं जी आता मंजूर आहे त्या कामामध्ये त्यातली काही कामं ऑलरेडी झालेली आहेत, तर ती कुठली झालेली आहेत तर मी तुम्हाला ते वस्तुस्थितीप्रमाणे त्याची लिस्ट तुम्हाला देऊन दाखवू शकतो. हे आम्ही संबंधित पालिकेच्या मुख्याधिकारी, सर्व जे काम करणारे यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा, त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही चुकीचे काम आयडेंटिफाय करताय, 59 रस्ते तुम्ही कोणाच्या दबावाखाली करताय, ह्याच्यामध्ये तुम्ही दबाव तंत्र घेऊ नका, ती वस्तुस्थिती त्याप्रमाणे करा. कारण शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून, जिल्हा नियोजन समितीच्या विविध योजनेच्या माध्यमातून ही रस्ते आपले मंजूर आहेत. आणि असं न करता जर समजा फॉर एक्झाम्पल आता आमच्या प्रभागामध्ये एक रस्ता ज्याला मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आम्हाला 80 लाख रुपये रोडला दिले, त्या रोड तिसरी आता महामहिम मुख्याधिकारी आलेले आहेत आपल्या इथे, आपल्याला परिस्थिती येईल हळूहळू मुख्याधिकाऱ्यांची. तर त्यांनी ही बीड कॅपॅसिटी, मग नगर सचिवाला काय सांगितलं की तुम्ही बीड कॅपॅसिटी तपासा, बीड व्हॅलिडिटी तपासा. तुम्ही तपासली का? मुख्याधिकाऱ्यांनी बीड कॅपॅसिटी, बीड व्हॅलिडिटी तपासली का? मग आता तुम्हाला पत्रकार बांधवाला माझी नम्र विनंती आहे, आपण त्या मुख्याधिकारी मॅडम प्रश्न विचारा किंवा आमचा निरोप लोकांपर्यंत पोहोचवा, जनतेपर्यंत पोहोचवा आमचा आवाज. मुख्याधिकाऱ्यांनी, नगर परिषद धाराशिवच्या मुख्याधिकाऱ्यांनी या कामाची बीड कॅपॅसिटी, बीड व्हॅलिडिटी तपासली का? असं न करता फक्त टेंडरचं जेव्हा आता हातातून काम निघून जाणार आहे म्हणून संबंधित राजकीय पुढारी, लाडका गुत्तेदार आणि मुख्याधिकारी तिघांनी मिळून बसून मुंबईत मिटिंग केली की आता 15%चं काम काय आपल्या हाताला लागणार नाही, आधीच आपलं वर्ष वाया गेले 15%मध्ये, लोक सगळे तक्रारी करायला लागलेले आहेत आणि आता आपल्याला ही ॲज पर रेटनं मंजूर करावं लागेल. असं म्हणून फक्त ॲज पर रेटच्या 15%च्या नावाखाली त्यांनी बीड कॅपॅसिटी, बीड व्हॅलिडिटी सोडून खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार काढला आहे. मला माहिती अशी आहे की स्पष्ट सांगतो, आज 2 कोटी रुपयाचा व्यवहार फक्त प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत झाला आहे.
रोख स्वरूपात, तेव्हा ही चुकीची वर्क ऑर्डर दिली गेली. आणि बघा, चुकीची वर्क ऑर्डर दिल्यावर आम्हाला दिली, मग चुकीच्या गोष्टी चुकीचं म्हणायचं नाही का आम्ही? तुम्ही कसं बी नसले तर आम्ही होतो अहो चांगलं नसले म्हणायचं का आम्ही? तुम्ही जी चुकीचं केले, अतिशय चुकीचा घाट तुम्ही घातलाय, जी चुकीचं केलंय ज्याचा आम्ही आज वर्षाला पाठपुरावा करतोय, ज्याला चुकीचं चुकीचा म्हणून आम्ही पाठपुरावा करतोय. मग पुन्हा सगळे पदाधिकारी मिळून पुन्हा आम्ही सगळ्या वरच्या मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही गेलो, फडणवीस साहेबांना आम्ही भेटलो, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो आणि त्यांना सगळ्याला विनंती केली की फडणवीस साहेबांकडे देखील आम्ही विनंती केली की साहेब, आपलं पारदर्शक सरकार आहे, आपण पारदर्शक सरकारच्या पद्धतीने काम करतो किंवा आपल्याला ती एक नाव आपल्याला आहे आपल्या सरकारला की फडणवीस सरकार म्हणजे पारदर्शक सरकार. आणि मग सगळं त्यांनी वाचून बघितलं आणि अशा पद्धतीने आपण जर कामं केले तर आपलं सरकार बदनाम होईल आणि म्हणून या कामाला आपण साहेब स्थगिती द्यावी, वस्तुस्थिती आपण तपासा. आणि म्हणून फडणवीस सरकारनं कालच्या 28 तारखेला या कामाला स्थगिती दिली. स्थगिती आदेश सुद्धा आपल्याला मिळाला, मी दिल्या सगळ्यांना आपल्याला. अशा पद्धतीमध्ये मग हे सगळं झालं. आता शेवटला काय केलं, आता बॅनरबाजी, पोस्टरबाजी आणि काय सांगायचं पुन्हा उद्या पुन्हा ज्या निविदेवरून सध्या धाराशिव शहराचे राजकारण चाललंय, आरोप प्रत्यारोपांचं राजकारण चाललंय, बदनाम करायचं राजकारण चाललंय, अनेक षडयंत्राचं बघताय आपण, पोस्टरबाजी, बॅनरबाजी, लायकी काढण्यापर्यंत आधीच भरपूर घाण झालेली आहे, पुन्हा अजून घाण करायचं त्याला काम चाललेलं आहे. आणि त्याच्या अनुषंगानं आमचे धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांना देखील पुन्हा आड पडून उबाठाच्या आमदार खासदारांचं नाव घेऊन की पालकमंत्र्यांनी स्थगिती दिली, पालकमंत्र्यांनी स्थगिती दिली. तर वस्तुस्थिती नेमकं काय ही सर्व आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून धाराशिवच्या सर्व माझ्या मायबाप जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून आपण आजची धाराशिवची ही पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे. 2024ला म्हणजे 23 फेब्रुवारी 2024ला या 140 कोटीचा शासन निर्णय झाला. सर्वप्रथम मला आपल्याला हे क्लिअर करायचं आहे की नेमकं हा निधी कुणी दिला, कधी झाला, कुणाच्या माध्यमातून झाला. आता काय झालंय, तिथं अशी सध्या परिस्थिती झाली आहे, तिथं काही कुठं झालंय, कुठला विकास निधी आणला की आम्ही आणला किंवा अजून कुणी आणला तर ते आम्हीच आणला असं एक खोटं बिंबवायचं काम चाललंय. बॅनरबाजीच्या माध्यमातून, पोस्टरबाजीच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सारखं खोटं सांगायचं, अशा पद्धतीने चाललंय. आणि म्हणून एक ते 140 कोटीचं तर खूप मोठं धाराशिवकरांना खूप मोठं कोडं पडलं. नेमकं काय, त्याच्यामध्ये अतिशय क्लॅरिटी आली पाहिजे, लोकांचे संभ्रम झाला नाही पाहिजे, कारण शेवटी धाराशिव जनता ही आमची मायबाप जनता आहे आणि त्यांना सुद्धा वस्तुस्थिती कळाली पाहिजे.
आता काय झालं, दोन घरच एकमेकावर आरोप प्रत्यारोप करायला लागलेले आहेत. त्याच्या पलीकडची वस्तुस्थिती लोकांना माहीतच नाही आणि ते आपल्या माध्यमातून पोहोचावी म्हणून आजची खरं पत्रकार परिषद आहे. एक 23 फेब्रुवारी 2024ला या 140 कोटीचा शासन निर्णय झाला. तो शासन निर्णय महाराष्ट्राचे लोकप्रिय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व नगरविकास मंत्री एकनाथभाई शिंदे यांनी हा शासन निर्णय यांच्या डिपार्टमेंटकडून निर्गमित केला. याची प्रामुख्यानं मागणी आम्ही धाराशिवच्या सर्व शिवसैनिक बांधवांनी, आमचे नगरसेवक असतील, आमचे पदाधिकारी असतील, कारण भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून शहरामध्ये जे खड्डे पडले होते, एवढं पूर्ण धूळ, खड्डे, घाण झाली होती. ही सगळी घाण, ही सगळे खड्डे उबाठाच्या सर्व महाविकास आघाडीच्या यंत्रणेच्या माध्यमातून झाली होती. आणि ह्याच्या विरुद्ध जाऊन की बाबा आपल्या शहराची रस्त्याची कामं झाली पाहिजे, रोडची कामं झाली पाहिजे. आणि तत्कालीन पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्याकडे आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी एक मुखाने मागणी केली, साहेब ह्या रोडचा आपल्याला काहीतरी नियोजन लावावं लागेल, कारण आज या ठिकाणी एक आमचा धाराशिव शहरातला आमचा एक बांधव मृत पावला आहे, त्या खड्ड्यामध्ये पडून मृत पावला आहे. आणि मग सगळ्यांनी पाठपुरावा करून तो शासन निर्णय निर्गमित झाला. शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या आधीच तिथे बॅनर लावले गेले, आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं. किती तुम्हाला पाठ झाले आता 40 वर्षापासून आपल्याला पाठ आहे. त्याच पद्धतीनं पुन्हा की आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं. आणि ठीक आहे तुम्ही केलं बाबा, पण आता सध्याची परिस्थिती जी झाली आहे निर्माण संभ्रमाची, म्हणून स्पष्टीकरण द्यायसाठी आपण सगळे बसलो आज. यानंतर
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.